चैतन्य आणि arjun Damini देशमुखबद्दलच बोलत असतात. arjun खूपच पॅनिक असतो की Damini Deshmukh खूपच चालाक आहे, ती काहीही करू शकते. चैतन्य त्याला म्हणतो, पण तू का एवढा पॅनिक होतोयस आणि माझा मित्र ॲडव्होकेट arjun सुभेदार हा काय कमी हुशार आहे? इथे arjun त्याला म्हणतो, अरे तसं नाही आहे. अर्जुनला त्या ॲडव्होकेट दामिनी देशमुखपासून दूर करायला थोडा वेळ चैतन्य एका दुसऱ्या केसबद्दल त्याच्याशी बोलतो. arjun काय ऐकत नाही, पण तरी नंतर arjun म्हणतो तेच बरोबर आहे, मला डिस्ट्रॅक्ट व्हायला हवं, सारखा मी त्याच गोष्टीवर विचार करतोय. आणि तोही चैतन्याकडे दुसऱ्या केसची फाईल मागतो, त्याच्याबद्दल विचार करूया म्हणून. इकडे रविराज प्रतिमाला घरी घेऊन येतात आणि म्हणतात, तुला जसं डॉक्टरनी सांगितलं आहे तसंच कर आणि ही औषधं आहेत आणि ती क्रीम आहे ना ते लाव, त्यांनी ज्या ज्या वेळेला सांगितलं आहे त्या त्या वेळेला. ती म्हणते हो. रविराज म्हणतात मी आतमध्ये आहे आणि ते निघून जातात. तेवढ्यातच प्रतिमा आत्याला सायलीचा फोन येतो आणि sayali म्हणते, प्रतिमा आत्या कसे आहात? ती म्हणते मी बरी आहे, बोल. तेव्हा sayali म्हणते, आज सगळ्या सुभेदारांना तुम्ही आपल्या घरी बोलवा. प्रतिमा आत्या एकदम चकित होते असं का म्हणून. तेव्हा ती म्हणते की बोलवाल ना? प्रतिमा आत्या म्हणते ठीक आहे. sayali म्हणते पण तुम्ही विचारला नाही आहेत मला, मी असं का सांगते तुम्हाला करायला? ती म्हणते की माझा विश्वास आहे तुझ्यावर, तू काहीतरी चांगलाच विचार केला असेल. प्रतिमा आत्याला sayali म्हणते मी तुम्हाला नंतर सांगते, पण एवढं माझं काम करा ना. ती म्हणते ठीक आहे. इकडे पोलीस स्टेशनमध्ये ॲडव्होकेट Damini Deshmukh आणि महिपत येतात. एकदम स्वॅगमध्ये Damini Deshmukh त्या पोलीस स्टेशनमध्ये येते आणि महिपत तिच्या पाठीपाठी तिला बसायला खुर्ची ओढून देतो. इथे पोलीस Damini देशमुखला बघतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही तुम्ही इथे कसं येणं केलं? तेव्हा ती म्हणते, माझ्या क्लायंट साक्षी हिच्या सेलवर काल रात्री कोणती महिला पोली पोलीस कॉन्स्टेबल होती? तेव्हा इन्स्पेक्टर तिला बोलवायला सांगतात. इकडे ती येते आणि दामिनी मॅडमला बघून एकदम घाबरते. दामिनी तिला म्हणते, तू माझ्या क्लायंटला म्हणजे साक्षीला एवढा त्रास दिलास काल, तू चौकशी करतेस, तू कोण आहेस चौकशी करणारी? आणि तिला खूप घाबरवते आणि म्हणते, तुला माहिती नव्हतं का हे सगळं करण्याआधी तू विचार करायला हवा होतास की तिची आता वकील कोण आहे. इथे महिपतला दामिनी म्हणते, जा आणि रिटर्नमध्ये एफ आय आर नोंदवा. आणि तो पण तसंच करतो आणि येऊन तिला सांगतो. तेव्हा ती काय त्याचं ऐकत नाही, ती तिथून निघून जाते. पण जाता जाता त्या कॉन्स्टेबलला सांगते, तुझी नोकरी आता गेलीच म्हणून समज. इकडे सुभेदारांच्या घरी जसं सायलीनी सांगितलं असतं तसंच प्रतिमाचा फोन येतो आणि तो सुद्धा कल्पनाला. इथे नेहमीसारखं sayali किचनमध्ये काम करत असते आणि कल्पना आणि तन्वी टेबलावर बसून टाइमपास करत असतात. प्रतिमा कल्पनाला सांगते की आज तुम्ही आमच्याकडे या सगळेच जणं. कल्पना हे ऐकून चकित होते. ती म्हणते, अगं पण रविराज भाऊजींना आवडणार नाही. प्रतिमा म्हणते त्याची काळजी तू नको करूस, मी बघते, मी सांभाळीन ते. तेव्हा कल्पना म्हणते ठीक आहे, मग मी पूर्णा आईंना विचारते. तेव्हा प्रतिमा म्हणते तुला फोन करायच्या आधी मी पूर्णा आईलाच फोन केलेला, ती पण आधी गोंधळलेली पण नंतर म्हणली ठीक आहे म्हणून. इथे कल्पना म्हणते ठीक आहे, मी ह्यांना पण सांगते, आम्ही येऊ. तन्वी म्हणते काय झालं, आईनी फोन का केला होता? कल्पना म्हणते आज आपल्याला सगळ्यांना तिने घरी बोलवलं आहे, मी आलेच आणि करून ती आतमध्ये जाते कल्पना. इथे तन्वी विचार करते ही प्रतिमा अर्धा मेंदूची बाई काय विचार करते, तिच्या डोक्यात काय चाललं आहे काहीच कळत नाही आहे, काही गडबड तर करणार नाही आहे ना. चैतन्य अर्जुनच्या केबिनमध्ये धावत धावत येतो आणि सांगतो की दामिनी देशमुख पोलीस स्टेशनमध्ये पोचलेली आणि तिने खूप धुमाकूळ घातला आहे. इथे arjun म्हणतो काय, ती तिकडे गेलेली? आणि चैतन्य म्हणतो तिने एका पोलीस कॉन्स्टेबलची नोकरीसुद्धा घालवली आहे. इथे ते दोघं जण हे बोलतच असतात, तेवढ्यातच अर्जुनला सायलीचा फोन येतो, तो उचलतो. तेव्हा sayali म्हणते तुम्हाला प्रतिभा आत्यांचा फोन आलेला का? तो म्हणतो नाही का? तर ती म्हणते त्या तुम्हाला फोन करतील, त्यांनी आज आपल्याला घरी बोलवलं आहे. arjun एकदम बोलतो की काय प्रतिमा आत्याने? ती म्हणते हो, जास्ती काही प्रश्न विचारू नका, चैतन्य भाऊजींना पण घेऊन या, तसं प्रतिमा आत्या फोन करतीलच आणि ते खूप खास आहे, तुम्ही यायचं, आपण तिकडेच भेटूया. इथे अर्जुनला संशय येतो, तो म्हणतो ते फोन लपवलेला तसं काही नाही आहे ना, काही करत नाही आहात ना तुम्ही? ती म्हणते नाही हो, तसं काही नाही आहे. तो म्हणतो ठीक आहे. सगळेच सुभेदार प्रतिमाच्या घरी आलेले असतात. सुमन आणि प्रतिमा त्यांचं स्वागत करते. पाठीमागे नागराज पण उभा असतो. त्याला आश्चर्यच वाटतं की प्रतिमा वहिनीनी या सगळ्यांना बोलवलं इथे आणि दादाला तर आवडणार नाही आहे. इथे कल्पना, पूर्णा आजी, प्रताप सगळेजणच येतात. अश्विन, arjun, चैतन्य आणि तन्वी ते सगळेजण देवाचं दर्शन घेतात आणि आतमध्ये येतात. प्रताप प्रतिमाला विचारतो रविराजला माहिती आहे ना हे, त्यांना चालणार आहे ना? प्रतिमा गप्प होते. तेवढ्यातच तिकडे रविराज येतो आणि म्हणतो हे काय प्रतिमा, हे सगळे इकडे आलेत? ती म्हणते हो मीच बोलवलं आहे. आणि इथे रविराज आश्चर्याने तिच्याकडे बघायला लागतो. तो म्हणतो ठीक आहे, हे घर तुझंही आहे, त्यामुळे तू कोणाला बोलवायचं कोणाला बोलवायचं नाही हे ठरवू शकते, पण मी हे असेपर्यंत इकडे थांबणार नाही. आणि इथे प्रतिमा म्हणते असं करू नका. तेवढ्यातच प्रताप म्हणतो की जे झालं आहे ते विसर, तू घरी आलेलास हे कळलं, मी असतो तर हे झालं नसतं, मी काही ना काहीतरी सांभाळून घेतलंच असतं. इथे प्र मला न सांगता लपून छपून लग्न केलंस ते नाही थांबवलंस.
रविराज म्हणतो की.
इथे सगळ्यांच्याच माना खालती जातात.
प्रतिमा म्हणते थांबा ना थोडा वेळ. तो म्हणतो नाही. तेव्हा प्रतिमा आपली शपथ घालते. आता रविराजना थांबावंच लागतं. ती सगळ्यांना बसायची विनंती करते. सगळेजणच बसतात. इथे रविराज प्रतिमामुळे थांबतो, कारण तिने शपथ घातलेली असते. इथे सगळ्यांचंच बोलणं चालू असतं या लग्नाबद्दल आणि रविराज किती चिडलेले आहेत हे पण माहिती असतं. त्यामुळे त्यामुळे सगळेजण रविराजची समजूत घालत असतात. इथे अश्विन पण उठून रविराजकडे येत असतो आणि म्हणतो मला तर तुमची नीट माफी मागताही आली नाही आहे. तेवढ्यातच प्रतिमा अश्विनला थांबवते आणि म्हणते आत्ता हे सगळं नको, आपण एका वेगळ्या कारणासाठी इथे आलो, तू जा आणि बस. अश्विन जाऊन आपल्या जागेवर बसतो. तेवढ्यातच सगळेजण तिला विचारतात प्रतिमाला, आज नक्की काय करणार आहेस, काय ठरवलं आहेस? तर ती म्हणते माझी तयारी झाली, आता तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. ती सांगते पूर्णा आजीला देवळात जाऊन कीर्तन ऐकायची सवय आहे ना, तिला खूप आवडतं ना, त्यामुळे मी आज घरी कीर्तन ठेवले आणि सगळेजणच खुश होतात. आणि इथे कीर्तनकार येतात, त्यांचं स्वागत प्रतिमा आणि सगळेजणच करतात. इथे कीर्तनकार माधवी ती म्हणते की आज मी एकटी कीर्तन नाही सांगणार आहे, माझ्याबरोबर माझी एक सोबती आहे. आणि ते त्या दिशेने बघतात तर ती सोबती दुसरी तिसरी कोणी नसून sayali असते. sayali पण त्यांच्यासारखा वेश घालून तिकडे येते कीर्तन सांगायला. हे बघून सगळेजणच आश्चर्याने बघायला लागतात की sayali. चैतन्य, प्रतिमा आणि arjun ह्यांना आनंद होतो, पण बाकी सगळेजण फक्त बघत असतात ही कशी काय आणि ही कीर्तन सांगणार आहे. आता sayali आणि माधवी या दोघीही कीर्तन सुरू करतात. ते छानपैकी कीर्तन सांगत असतात. आता सायलीला सगळ्या घरातल्या लोकांना एकत्र करायचे, किल्लेदार आणि सुभेदार, त्यामुळे हे सगळं ती करत असते आणि ते सुद्धा कीर्तनाच्या रूपाने. त्यांच्या मनातला एकमेकांबद्दलचा द्वेष घालवायचा असतो आणि एकत्र आणायचं असतं. यामुळे हा सगळा खटाटोप तिने केला आहे.